नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा एक नवीन मेगा भरतीची जाहिरात इथे आलेली आहे. महाराष्ट्र कारागृह विभाग, महाराष्ट्र प्रिझन डिपार्टमेंट यांच्यातर्फे भरपूर मोठ्या पदांसाठीची ॲड निघालेली आहे. तर ते कुठले पदे आहेत, त्यासाठी काय क्रायटेरिया आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. कारागृह विभाग, महाराष्ट्र शासन भरती क्रिया सन 2023 यांच्या पद भरतीसाठीची जाहिरात इथे प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागाअंतर्गत लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, निम्न श्रेणी तसेच तांत्रिक संवर्गातील गट क खालील नमूद केल्याप्रमाणे एकूण 255 पदांच्या सरळ सेवा भरतीकरिता अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक, कारागृह सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे या कार्यालयाकडून महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यांच्या केंद्रावर ऑनलाईन कम्प्युटर बेस परीक्षा घेण्यात येईल. याबद्दलचं प्रसिद्धपत्र इथं जाहीर झालेलं आहे. तर पदनाम, त्यांचे एकूण पदे, वेतन श्रेणी आणि आवश्यक शैक्षणिक अर्हता आपण लक्षात घेऊयात. लिपिक या पदासाठी 125 पदे आहेत. S6 ही त्यांची वेतन श्रेणी असणार आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण असणं यासाठी गरजेचं आहे. वरिष्ठ लिपिक 31 पदे आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेची पदवी इथे चालणार आहे. लघुलेखक निम्न श्रेणी S14 4 पदे आहेत. SSC किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण तसेच शॉर्टहँड उत्तीर्ण, स्पीड 100 प्रति शब्द मिनिट व टाईपरायटिंग उत्तीर्ण, मराठी इंग्रजी 40 प्रति शब्द. तर हे या पदासाठी रिक्वायरमेंट आहे. मिश्रक 27 पदे आहेत. S10 वेतन श्रेणी आहे. SSC, HSC किंवा तत्सम औषध व्यवसायाची पदविका किंवा पदवी उत्तीर्ण तसेच पंजीकृत औषध व्यवसाय म्हणून बॉम्बे स्टेट फार्मसी काउन्सिलच्या नावाने नोंदणी असणं गरजेचं आहे. शिक्षक 12 पदे आहेत. S8 वेतन श्रेणी असणार आहे. SSC, HSC किंवा तत्सम शिक्षण पदविका उत्तीर्ण, प्रौढ शिक्षण वर्ग चालवण्याचा पूर्वानुभव असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. शिवणकाम निदेशक 10 पदे आहेत. S8, SSC Maharashtra तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र तसेच टेलरिंग फर्ममध्ये 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व्यावहारिक अनुभव असल्याचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. सुतारकाम 10 पदे आहेत. S8 वेतन श्रेणी आहे. SSC Maharashtra तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य सुतारकाम प्रमाणपत्र तसेच सुतारकाम व्यवसायातील 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा अनुभव, व्यावहारिक अनुभव असल्याचा प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे.
प्रयोगशाळा तंत्रज्ञ टोटल 8 पदे आहेत, S10 वेतन श्रेणी. भौतिक व रसायन हे विषय घेऊन शास्त्र शाखेची इंटरमिडिएट परीक्षा अथवा SSC उत्तीर्ण आणि शासन मान्य प्रयोगशाळा तंत्राचे 1 वर्षाचं प्रशिक्षण उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. बेकरी निदेशक टोटल 4 पदे, S8 वेतन श्रेणी आहे. SSC Maharashtra तंत्रशिक्षण विभागाचे अथवा समतुल्य बेकरीमध्ये कन्फेक्शनरीमध्ये क्राफ्ट मशीनशिपचे प्रमाणपत्र असणं त्यांच्याकडे किंवा बेकरी उद्योगामध्ये लागणाऱ्या कच्च्या मालाचा हिशोब ठेवण्याचा सक्षम असलेला प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. ताणाकार टोटल 6 पदे आहेत, S8 वेतन श्रेणी आहे. SSC, HSC व महाराष्ट्र तंत्रशिक्षण म्हणजे ITIचं त्यांच्याकडे ताणाकार याचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे किंवा सूत किंवा रेशीम कारखान्यात प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. विणकाम टोटल 2 पदे आहेत, S8 वेतन श्रेणी. ITI हे त्यांच्याकडे टेक्नॉलॉजीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे आणि 2 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. चर्मकला निर्देशक 2 पदे आहेत, S8 वेतन श्रेणी. SSC, HSC तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य फुटवेअर निर्मितीचे प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे, 2 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. पुढचं पद आहे यंत्र निदेशक, 2 पदे आहेत, S8 वेतन श्रेणी. मशिनिस्ट ITI in मशिनिस्टचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. पुढचं पद आहे निटिंग अँड विविंग निदेशक, 1 पद आहे, SSC, HSC तंत्रशिक्षण विभागाचे टेक्नॉलॉजी विविंग टेक्नॉलॉजीचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं आणि 2 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. करवत्या 1 पद आहे, चौथी उत्तीर्ण व सॉ मिलमध्ये स्वायर कामाचा 1 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. लोहारकाम 1 पद आहे, SSC, HSC किंवा ITIचं लोहारकामाचं शीट मेटल किंवा प्रत्यक्ष 3 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. ITI sheet metal किंवा 3 वर्षाचा अनुभव. कातारी टोटल 1 पद आहे, S8 वेतन श्रेणी. टर्नरचं प्रमाणपत्र ITI Turner त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे किंवा प्रत्यक्ष कामाचा 3 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. गृह पर्यवेक्षक 1 पद आहे, S8 वेतन श्रेणी आहे. SSC इंग्रजी विषयासह उत्तीर्ण, कनिष्ठ प्राथमिक शिक्षण प्रमाणपत्र अथवा पदविका शिक्षण प्रमाणपत्र, प्रौढ शिक्षण वर्ग आयोजित करण्याचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. पंजा व गालिचा निदेशक 1 पद आहे, तंत्रशिक्षण विभागाचे विणकामाचे प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे किंवा 2 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. ब्रेल लिपी निदेशक एसेट एक पद आहे, एसेट वेतन श्रेणी. शासनमान्य अंध शिक्षण प्रमाणपत्र तसेच शासनमान्य किंवा अनुदानित अंधशाळेत शिक्षक म्हणून काम केल्याचा 1 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. जोडारी एक पद आहे, एसेट वेतन श्रेणी. फिटरचं त्यांच्याकडे प्रमाणपत्र ITI fitter असणं गरजेचं आहे, 2 वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. प्रिंटेरी एक पद आहे, एसेट आहे. तर समतुल्य विविंग, सायझिंग, विंडिंग प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे ITIचं. मिलिंग पर्यवेक्षक एक पद आहे, एसेट आहे. वुलन टेक्निशियनचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे, 2 वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. शारीरिक कवायत निदेशक एक पद आहे, एसेट वेतन श्रेणी. त्यांच्या शारीरिक कवायत पदविका उत्तीर्ण किंवा समकक्ष TDPE Kandivali अथवा तत्सम महाराष्ट्र शासन प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. शारीरिक शिक्षण निदेशक एक पद आहे, एसेट वेतन श्रेणी आहे. SSC शारीरिक शिक्षण उत्तीर्ण प्रमाणपत्र अथवा BT पदवी उत्तीर्ण अथवा तत्सम महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. असे टोटल 255 पदे इथे आहेत. प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाचे उक्त संवर्गातील सर्व पदांचा सविस्तर तपशील हा www.mahaprisons.gov.in या वेबसाईटवर अवेलेबल आहे. तर याबद्दलचे अपडेट्स तुम्हाला वेबसाईटवर हे दिले जाणार आहेत. आरक्षणाबाबत काही अपडेट्स आहेत. कोणी आरक्षणामधून फॉर्म भरू इच्छिता असाल तर ते आरक्षणबद्दलची माहिती इथे PDFमधनं घेऊ शकतात. PDF मिळवण्यासाठी टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जॉईन करून तुम्हाला ही PDF available करून दिली जाणार आहे. तर पात्रता इथे लक्षात घ्यायचं आहे. खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू इच्छितात. मागासवर्गीय प्रवर्गासाठी 18 ते 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. पदवीधर अंशकालीन असतील तर 55 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतात. स्वतंत्र सैनिक असतील तर 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. खेळाडू असतील तर 43 वर्ष, दिव्यांग उमेदवार असतील तर ते 45% दिव्यांगाचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, 45 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतात. प्रकल्प आणि भूकंपग्रस्त असतील तर ते सुद्धा 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. माजी सैनिक असतील तर ते 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. परीक्षेचं स्वरूप लक्षात घ्यायचं आहे. लिपिक या पदासाठी मराठी 25 क्वेश्चन 50 गुण, इंग्रजी 25 क्वेश्चन 50 गुण, सामान्य ज्ञान 25 क्वेश्चन 50 गुण, बौद्धिक चाचणी 25 क्वेश्चन 50 गुण असे 100 क्वेश्चन 200 गुणांसाठी असणार आहे. वरिष्ठ लिपिकसाठी सुद्धा सेम पॅटर्न असणार आहे, 100 क्वेश्चन 200 मार्क्ससाठी. कालावधी 2 तासाचा असणार आहे.
लघुलेखक निम्न श्रेणी जे आहे तर यांचं मराठी 15 क्वेश्चन 30 मार्कासाठी, इंग्रजी 15 क्वेश्चन 30 मार्कासाठी, सामान्य ज्ञान 15 क्वेश्चन 30 मार्कासाठी, बौद्धिक चाचणी 15 क्वेश्चन 30 मार्कासाठी, असे शॉर्ट क्वेश्चन 120 मार्कासाठी असणार आहे. आणि 4 ते 25मधील जेवढी पदे आहेत त्यांनासुद्धा सेम पॅटर्न इथे असणार आहे एक्झामचं. तर लघु निम्न श्रेणी व तांत्रिक संवर्गातील उक्त पदे 4 ते 25मधील सर्व पदांकरिता 80 गुणांची व्यावसायिक चाचणी त्यांची घेण्यात येणार आहे. तथापि उमेदवार प्रथम परीक्षेत 45% गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांना व्यावसायिक चाचणी देता येणार आहे. तर ऑनलाईन परीक्षा 1 तास 20 मिनिटाची असेल, 80 मिनिटे, आणि व्यावसायिक चाचणी ही 40 मिनिटाची असणार आहे. परीक्षेचं स्वरूप हे CBT असणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट कंडक्ट केली जाणार आहे. TCSकडनं ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. तर फॉर्म फिलअप करत असताना तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, ते तुम्हाला लागणार आहेत. परीक्षेचं शुल्क इथे लक्षात घ्या. लिपिक व तांत्रिक संवर्गातील उक्त नमूद सर्व पदांकरिता खुला प्रवर्गाला 1000 रुपये, मागासवर्गीयांना 900 रुपये इथे घेतले जाणार आहेत. माजी सैनिक यांना परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. माजी सैनिकांना कुठलेही शुल्क आकारलं जाणार नाही आहे. अर्ज करण्याची दिनांक लक्षात घ्यायचा आहे. अर्ज हे 1 जानेवारी 2024 पासून ते 21 जानेवारी 2024पर्यंत अर्ज करायचे आहेत. ऑनलाईन फीस तुम्हाला 21 जानेवारीपर्यंत भरायची आहे आणि परीक्षेसाठी महत्त्वाची वेबसाईट आहे www.mahaprisons.gov.in. या वेबसाईटवर तुम्हाला पुढील अपडेट्स हे दिले जाणार आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा जेणेकरून त्यांनाही या माहितीचा बेनिफिट घेता येईल. सो thank you, धन्यवाद, जय हिंद.